हे उरमोडी धरण भारत त्या उरमोडी धरणाचं पाणी दुष्काळी माण खटवलं जाते तिथली ताण वाढवते माझ्या सातारा तालुक्यातल्या काही गावांना ते पाणी अजून मिळालं नाही छत्रपती शिवेंद्रनाथे हे पलीकडच्या मतदारसंघात गेले गेली पंधरा वर्ष ते एकच आमदार तरी का पाणी दिलं नाही सत्तेत होत मंत्री होते पालकमंत्री होते कधीतरी अतिकरणी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे आणि म्हणून आम्ही सांगायला आलोय परिवर्तन करा या बिनकामाच्या आणि निष्क्रिय आमदाराला आपल्याला घरी बसवायचं मी तरी दोन हजार सात सालापासून नऊ ला निवडणूक लढाईची तयारी केल्यानंतर माझ्या हो बरोबर दोन हजार नऊ ला छत्रपती उदय महाराजांनी मला सांगितलं की दैनिक दादा अतुल बोसल्यांना आपण राष्ट्रवादीच्या तिकिटा उभं करतोय तुम्ही त्याला थांबा माझी सवय धोरा मोठ्याचा आहे ना मी आडगापणा करत नाही त्यावेळी सगळ्यांच्या सांगण्यावर ना अतुल भोसल्याचं काम केलं दुर्दैव आपला आपल्याला यश आलं नाही दोन हजार चौदा लालो फक्त नऊ हजार मतानं पडलो मताची विभागणी झाली अचानक चार महिन्यामध्ये मनोजादा उभे राहिले मताची विभागणी झाली दोन हजार चौदा ला तीन मध्ये मत मागायला आलो त्यावेळी सुद्धा विकास कामाला निधी घेऊन आलो मोकळा आलो नव्हतं बाबासाहेब बापर काम टाकलो मोन आता ते तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालं नाही ते झालं दुसऱ्या ठिकाणी पण होऊ द्या कुठेतरी झालं त्यावेळी आपल्याला ग्रामपंचायत आज सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमात लाखो रुपयाची विकास काम मध्ये मंजूर झालेले आहेत काही पूर्ण झालेत काही चालू होते दोन हजार एकोणीस ला मला शिवसेनेने तिकीट दिलं म्हणून दोनपणे आपण शोधे राहिले आमच्या दोघांच भांडण लाभ झाला तिसऱ्याचा आता हे सगळं आमच्या लक्षात आले लोकसभेत आम्ही सगळे एकत्र होतो सगळे म्हणत की कराड उत्तर मध्ये छत्रपती उदय महाराज पन्नास हजार मतांना मेहनत राहणार आहे आता आपण सुदैव बरोबरी गा गाठले भाऊ आपण बरोबरी गाठले त्यावेळी तरी थोडी कोण कोण मनात नाराजी होती शंभर टक्के त्यांच्या पदरात ते पालकमंत्री पद पडलं तर आश्चर्य वाटायला लागत दोन हजार एकोणीस ला उभा राहिलो मी काय भाजपचं तिकीट आणायला मागितलं नव्हतं मी काम करत होतो भाजपचं तिकीट मनोहर दादानी मागितलं होत मला शिवसेनेनं तिकीट दिलं मी उभा राहिलो दादा पक्ष उभे राहिले आम्ही दोघेही पण आता सगळ्या चुका आम्ही भरून काढणार आमचे संजय गोरपणे म्हणले आम्हाला इथे कमल चिन्हाचं बटन पाहिजे उमेदवार पाहिजे टक्के मी सांगतो जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून हे भारतीय पार्टी राहील <प्राई> आणि कमल चिन्ह तुम्हाला बटन लाभायला मिळेल आम्ही तिघ चौघ इच्छुक आहे आम्ही तिकट जवळ इच्छुक आहे ठामपणे उभं राहायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आमच्यातलाच कोण नाराज होऊन परत आला अपक्ष म्हणून तर फक्त त्यांना सुधीर काका सांगा की बाबा आता आमचा हल करू नका सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला आणि त्या साखर कारखान्याच्या जीवावरती चाळीस वर्ष राजकारण मला अतिथ नगरीतल्या नागरिकांना विचारच आहे की जो साखर कारखाना यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केला त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अतिथला काय होऊन जातोय का आमच्या कराड तालुक्यामध्ये सभासदांचा ऊस वीस वीस महिन्या हा गेल्या पंचवीस वर्षामध्ये काय काम ठोस केली हेही आपण सगळ्यांनी विचारण्याची आज गरज आहे गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी करतो महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आतीत मध्ये काम झालं असेल मध्यंतरी अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होत आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये काय विकास झाला हे खऱ्या अर्थानं बघण्याची गरज आहे लोकसभेला आपण बघितलं असेल आपण आता किती जवळ हो आलो ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे तुम्ही तरी इकडे सगळे एकत्रित होता आमच्या सरकार एकच कार्यकर्ता तिथं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या आजूबाजूला आम्ही लढा देतोय आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या शेजारचा आमचं कोपर्डे असेल नडसे असेल आमचं शिरवडे असेल या गावात सुद्धा आम्ही लोकसभेला बरोबरीत आहे बदल बदल लागेल निश्चितपणे तुमच्या मनामध्ये संभ्रम अवस्था आहे तुम्ही आम्हाला बदल घडवायला सांगता तुम्ही आम्हाला परिवर्तन करायला सांगताय कधी लागेल का असा संभ्रम इथं असलेल्या का सगळ्या कार्यकर्त्यांना परंतु अति नगरीच्या या मंदिरामध्ये सांगतो या वेळेला आम्ही ठरवलंय जो भारतीय जनता पार्टीचा कुणीही उमेदवार उभा राहील भारतीय जनता पार्टी कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट देईल त्याच्या पाठीशी आपण या वेळेला एकाच एक, एक लढत घेतून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के आपण यावेळेला परिवर्तन करायचं आहे परंतु सगळ्या <प्राथा> आपण तरी द्यावं अशी विनंती करतो आणि डॉक्टर जय हिंद की विधानसभेच इलेक्शन लागले सगळेसभेचं इलेक्शन लागलं वाटत आणि भारतीय जनता परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं असा एक भास या ठिकाणी विधानसभेमध्ये निर्माण झाला आहे ज्या गावामध्ये यात्रा जात्या त्याची सत्तर टक्के जनता या यात्रेमध्ये सामील होत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार गेली दहा वर्ष या भारतामध्ये आहे तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान झाले आणि आपण सर्वांनी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि त्यामध्ये आपल्या आधी नगरीचा फार मोठा सिना चावट आहे आपण महाराष्ट्र साहेबांना निवडून दिलं आणि मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आभार मानतो सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आपण मोलाच सहकार्य या ठिकाणी करतात सर्वसामान्य जनतेपर्यंत आजपर्यंत कोणतीही योजना कोणताही लाभ या फुडाऱ्याने दिला नव्हता या ठिकाणी मला थोडंसं छंड अशी वाटते की सर्वसामान्य जनता तळागाळापासून काम करत असताना त्यांच्या मोलाच काम गावाचं मोल या ठिकाणी त्यांना मिळवून देण्याचं काम आपण ठिकाणी केलेलं आहे आम्ही आपल्या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आमच्या कराड उत्तरला एक यशस्वी असं काम करणारे सहकारी मित्र शेजो काय या उत्तर मध्ये मध्ये कब आहे कारण आता तसं जर बघितलं आपण तर राष्ट्रवादी आहे शिवसेना आहे सर्वांच्या मध्ये त्या ठिकाणी एवढं परिश्रम करून एवढा आमचा पक्ष बनवलेला आहे एवढं संघटन केलेलं आहे फक्त तेच त्या जनतेला आपल्या इथं बसलेल्या कमल वाटनाच त्यांना समोर बटन दाबायला मिळावं हे विनंती दुसरीकडे गेले जरा तुम्ही अध्यक्ष तुमच्या हातात आहे वरिष्ठांच्या त्या गोष्टी कळवा मग तुमचा उमेदवार कोणी असू द्या उमेदवार कोणी असू द्या कमलाच फक्त चिन्ह घेऊन येणार आहे त्याच निश्चितच विजय यात काही शंका नाही आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्याला परिवर्तन परिवर्तन कशाचं आपण लोकसभेचं केलं आता तुमच्या माध्यमातून काका बरोबर का लोकसभेला राष्ट्रवादीचा खासदार होता तिथं आपण भाजपचा खासदार केला मग आता आपल्याला थोडाच कालावधी अजून गरम आहे वातावरण त्यातच आपली अजून घेऊया आणि हा नाकड्या आमदारांना घरी बसूया कारण यांनी फक्त मताचं राजकारण केलं विकासाचं राजकारण अजिबात नाही केलं या विभागामध्ये मी काम करतोय मला प्रामाणिकपणे सांगा की एक प्रोजेक्ट असा मोठा सांगा कि या विद्यमानांतरांनी या आपल्या सातारा तालुक्यासाठी मुद्दा मी म्हणतोय सातारा तालुक्यासाठी सातारा तालुक्यासाठी एक प्रोजेक्ट कुठला की त्याच्या माध्यमातून आपल्या मुलांना रोजगार उपलब्ध झालाय आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालाय आपल्या महिला भगिनींना त्याचा फायदा झाला असा एक प्रोजेक्ट दाखवा आपण पंचवीस वर्ष झेलतोय हे आपली तुम्ही आम्ही सर्व पंचवीस वर्ष झेलतोय आता वेळ आली नाही सर ही वेळ परत येणार नाही कारण भारतीय जनता पार्टी एवढी मजबूत आता कारण उत्तर मध्ये झालेली आहे की हा फोटा आता हलवणे ह्या विद्यमान आमदाराला थांबणार नाही फक्त एकदा कमळ पाहिजेत एक दादा ते कमळ असल्यानंतर विजय निश्चित आहे